राम राम मंडळी, तर स्वागत आहे आपल्या या व्हिडिओमध्ये. तर आता हा संध्याकाळचा टाईम आहे. पाहू शकता कसं वातावरण आहे. हे पहा कसं वातावरण आहे. ही तूर आहे इथं, ही हे दिसते, ही तूर आहे. एकदम शांत वातावरण आहे आज. कडक ऊन होता आज, या बघू शकता ना. आता संध्याकाळचा टाईम आहे. हे पहा, एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. शेताकडे गेलोय. हे पहा, आणि ह्या साईडला ही वर आहे आपली. हे निसावले, चांगली निसावले एकदम. हे हे पहा, चांगली निसावले एकदम, पाहू शकता. तर ही अशी वर आहे. हे बातही कापायला आल्यात. इथं दवळे खाली थोडासा, एक पट्टीत दवळे हे इथं खाली. बातही आलेत कापायला. बात कापायला सुरुवात करायची एक दोन दिवसात. हे आमची हे समृद्धी, हे हे पा पा ही समृद्धी. आणि ही तिची तिची आई आहे ही. हे समृद्धी एकदम हुशार आहे समृद्धी. आज शाळेत नाही गेली समृद्धी?
सुट्टी होती.
आज सुट्टी, हा बरोबर, शनिवार ना आज, हाबडे होती. सकाळी सकाळी गेली होती ना, आता दुपारी आले शेताकडं, सुट्टी होती म्हणते. हे पहा, एकदम निसर्गरम्य वातावरण आहे आता. कडक ऊन होता त्याच्यामुळं. हे वर आहे बरोबर दिसते. आणि हे आमचं जाप आहे शेताकडचं. हे पोरांनी समृद्धीनं फिरतीना हिरडे घेतलं, मोठाले हिरडे आहेत. आता घरी घ्यायचं म्हणतात वल्ल. हे हिरडे घेतलं.
फिरती आहे इथं, ती लपते. हे इथे हे आळूवडीची भाजी आहे इथं. आणि इथं ह्या समृद्धीने तुळशी लावल्यात. हे तुळशी लावल्यात इथं. ह्या बऱ्याच तुळशी लावल्यात इथं आणि बऱ्याच उगल्यात आणि मोठाले झाड आहेत आणि हे. इथं केळी लावल्यात. पाऊस पडला त्या टायमाला पोरीने. केळीची झाड आहेत हे. इथं हे पेरूचं झाड आहे, ते लावलं आहे. एक छोटासा फणसाचं झाड लावलं इथं. हे इथं फणसाचं झाड आहे, हे ते लावलं आहे. हा पोरीने इथं वांगी लावल्या थोडीशी. इथं लसूण लावला आहे. इथं कोथिंबीर हे धनं पेरलं होतं, हे कोथिंबीर आहे. आणि इथं ह्या भेंड्या आहेत थोड्याशा. भेंड्या आल्यात. समृद्धी म्हणते भेंड्या आल्यात. कुठं भेंड्या आल्यात बरं? दाखव दाखव, कुठं भेंड्या आल्यात. हां, तिथं भेंड्या आल्यात. हा, प्रत्येक झाडाला आल्यात. लसूण आहे. ही फिरती, ती घाबरते, लाजते, ती येत नाही समोर. हे वांगी. ती समोर ती कोथमीर संध्याकाळच्या घेते. किती घ्यायचे? थोडीशी. थोडीच घे. हा, हे असं एकदम निसर्गरम्य वातावरण आहे आजचं. हे पहा हे. चला थांबूया मित्रांनो इथंच. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.